पाठिंबा देतात आणि दुसरीकडे लाडकी बहीण योजना बंद होईल असे राज ठाकरे म्हणाले.
एप्रिलपासून विजेचे दर कमी होत आहे. विजेचे दर जवळपास दहा टक्के कमी होत आहे. विजेचे दर दहा टक्के जवळपास कमी होत आहे.
आणि मी आपल्याला विधानसभेतही सांगितलं होतं की विजेचे दर पुढच्या पाच वर्षात दरवर्षी आम्ही कमी करणार आहोत. त्यानुसार आमची जी पिटिशन आहे ही पिटिशन जी नियामक मंडळ आहे त्यांनी स्वीकारलेली आहे. केवळ ती स्वीकारताना त्याच्यामध्ये काही मला असं वाटतं की कॅल्क्युलेशनच्या संदर्भात त्यांचा आणि आमचे मतभेद आहे आणि म्हणून आम्ही एक रिव्हिजन देखील त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. तेवढे कॅल्क्युलेशनचे मतभेद जर दूर झाले तर लोकांना स्वस्त वीज देखील मिळेल आणि त्यासोबत आपली जी कंपनी आहे ही कंपनी देखील जी सत्तर ऐंशी हजार कोटीच्या डेटमध्ये आहे ती पुढच्या चार वर्षामध्ये आम्ही डेट फ्री देखील करू शकू. या दृष्टीने एक रिव्ह्यू पिटिशन आम्ही त्या ठिकाणी दाखल करतो आहोत. मात्र मला आनंद आहे की आम्ही जे रेट कमी करण्याच्या संदर्भात पिटिशन दाखल केलं होतं त्याला मान्यता मिळालेली.